राजापूर मतदारसंघाची ओळख बदलते, किरण उर्फ भैय्या सामंतांचा बोलबाला. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. आधी प्राध्यापक मधु दंडवते, नंतर लक्ष्मण रंगनाथ हातणकर यांच्या नावाने राजापूर मतदारसंघ ओळखला जात होता. मधल्या काळात ठाकरेंच्या सेनेचा बालेकिल्ला म्हणून राजापूर विधानसभा मतदारसंघ नावारूपाला आला, मात्र ती ओळख आता राहिलेली नाही. त्यानंतर आता किरण सामंत उर्फ भैय्या सामंत यांच्याच नावाचा बोलबाला राजापूर मतदारसंघात चर्चेत आहे. किरण सामंत राजापूर विधानसभेत आमदार म्हणून जिंकून आल्यानंतर संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहेत. इतकेच नव्हे तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सर्व जागा जिंकण्याचे धोरण सध्या किरण सामंत राबवत आहेत. संपूर्ण राजापूर विधानसभा मतदारसंघात सध्या किरण सामंतांच्या राजकीय मोर्चे बांधणीचीच चर्चा होत आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघ हा पूर्वी प्राध्यापक मधु दंडवते यांच्या नावाने ओळखला जात होता. त्यानंतर लक्ष्मण रंगनाथ हातणकर यांच्या नावाने राजापूर मतदारसंघाची ओळख निर्माण झाली. 2 वेळा मंत्री आणि 4 खात्याचा कारभार हातणकर यांनी पाहिला. त्यानंतर अल्प काळासाठी गणपत कदम आमदार झाले. त्यांच्या आमदारकीच्या काळात त्यांनी खरेदी केलेली 100 एकरची कलमाची बाग चर्चेचा भाग बनली. प्राध्यापक मधु दंडवते, लक्ष्मण रंगनाथ हातणकर ही नेते मंडळी निव्वळ लोकांसाठीच जगली. संपूर्ण राजकारण तत्वनिष्ठ पद्धतीने केले. पैशांसाठी चुकीची भूमिका घेतली नाही. लक्ष्मण रंगनाथ हातणकर यांची नातवंड आणि सुना सध्या हयात आहेत. ती मंडळी सध्या राजापूरमध्ये भाड्याच्या घरात राहतात. या उलट राजन साळवी यांचं राजकारण होतं पाचवी बारसे साकव पूल पाणत पायवाट या पलीकडे राजन साळवी कधी गेलेच नाहीत. अचानक रिफायनरीच्या माध्यमातून राजापूर विधानसभा मतदारसंघात विकास होईल असा साक्षात्कार राजन साळवी यांना झाला. त्यानंतर त्यांनी रिफायनरी समर्थनाची भूमिका घेतली. आधी विरोध, नंतर समर्थन, नंतर पुन्हा विरोध अशी पुन्हा पुन्हा राजन साळवी यांनी भूमिका बदलली. राजापूरची वाळवी राजन साळवी असे खेदाने प्रकल्प विरोधी ग्रामस्थ उघडपणे बोलू लागले. राजन साळवी आमदार म्हणून निवडून येणार नाहीत याची पूर्वकल्पना असतानाही ठाकरेंनी सर्वात आधी उमेदवारी राजन साळवी यांना घोषित केली. राजन साळवी स्वकर्तृत्वाने मतदारसंघात चित्र बदलू शकले नाहीत. अखेरीस पराभव झाला. पराभवासाठी राजन साळवींनी सोयीनुसार काहींना दोषी ठरवलं, परंतु आपलं चुकलं असं राजन साळवी अद्याप बोलू शकले नाहीत.
3 वेळा आमदार झालेल्या राजन साळवींना मतदारसंघाच्या विकासासाठी आपण काय केले हे आता सांगता येणार नाही. त्यामुळे राजन साळवी आमदार असताना राजापूर विधानसभा मतदारसंघ केवळ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. राजन साळवी केवळ शिवसेनेमुळे आमदार झाले होते. उद्धव ठाकरेंचा उमेदवार निवडीचा निर्णय चुकला, त्यामुळे राजापूर विधानसभेत शिवसेना पराभूत झाली. सध्या किरण सामंत आमदार झाले. आमदार होण्यासाठी त्यांनी जे जे केले त्याच्या 4 पट ते सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा जिंकण्यासाठी करीत आहेत. गावागावात विकास कामांची काय गरज आहे, ग्रामस्थांची काय गरज आहे याचा शोध घेऊन त्याची पूर्तता करण्याची भूमिका सध्या किरण सामंत यांनी घेतली आहे. नाचांचे ड्रेस, भजन मंडळींसाठी साहित्य, रस्ता, मंडळासाठी मदत असे वाटेल ते देण्याची व्यवस्था किरण सामंत यांनी घेतली आहे. गाव प्रमुख, वाडी प्रमुख, गावकार अशी मंडळी आता भैय्या सामंतांची प्रतिनिधी बनले आहेत. राजापूर मतदारसंघ जिंकण्यासाठी किरण सामंत यांच्या सोयीचीच भूमिका उद्धव ठाकरे यांच्याकडून घेतली गेली. राजन साळवी आता शिवसेना सोडणार अशी चर्चा होत आहे. त्या चर्चेबाबत आता उद्धव ठाकरे फारसे गंभीर नाहीत, कारण ठाकरेंनीच निर्णय चुकवला, हातची वेळ घालवली. राजन साळवी यांच्याबाबत विधानसभा निवडणुकीआधी ठाकरेंनी उमेदवारीबद्दल निर्णय बदलला असता तर आज परिस्थिती वेगळी असू शकली असती. त्यावेळी राजन साळवी एकनिष्ठ असल्याची गर्जना खुद्द ठाकरेच करीत होते. एकूणच ठाकरेंच्या या भूमिकेमुळे राजापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला ही राजकीय स्थिती आज राहिलेली नाही. आज संपूर्ण राजापूर विधानसभेत किरण उर्फ भैय्या सामंत यांचाच बोलबाला आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.